स्टील आणि जर्मलचे कितीही डबे असले तरीसुद्धा आपण बायका हे प्लास्टिकचे डबे एकसारखे दिसणारे मार्केटमधून विकत घेऊन येतोच, पण थोड्या दिवसानंतर त्या डब्यांवरची चकाकी अशी गायब होते. तर ती कशामुळे किंवा त्या डब्यांची आपण साफसफाई कशी करायची, स्वच्छता कशी करायची, काळजी कशी घ्यायची तेच आपण ह्या व्हिडिओमधून पाहूया. इथे सर्वात अगोदर मी एक थोडंसं मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये थोडंसं कोमट केलेलं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये, पाण्यामध्ये हात आपला बुडू शकेल इतकं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी एक वस्तू यामध्ये ॲड केलेली आहे, ती काय आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये सांगतेच. आणि त्यानंतर मी यामध्ये ॲड केले ते म्हणजे आपलं विम लिक्विड. आता हे प्लास्टिकचे डबे आपल्या बायकांना मार्केटमध्ये थोडेसे का दिसले का आवडले की आपण लगेच ते विकत घेऊन येतो. घरामध्ये भलेही आपल्या स्टीलचे किंवा जर्मलचे खूप सारे डबे असतात, पण या प्लास्टिकच्या डब्यांमध्ये आपण डाळी किंवा मग जे काही कडधान्य ते ठेवल्याच्या नंतर ट्रान्सपरंट असल्यामुळे खूप छान दिसतात, त्यामुळे मग हे डबे आपल्याला अजूनच जास्त आवडतात. पण थोड्या दिवसानंतर आपण ते डबे जर घासले तर मग त्यावरची सगळी चकाकी निघून जाते, कारण आपण साबण आणि घासणीने घासतो. परंतु आपल्याला इथे हे प्लास्टिकचे डबे घासताना साबणाचा किंवा मग घासणीचा अजिबात वापर करायचा नाहीये. तर यामध्ये मी काय टाकले, तर यामध्ये मी टाकले मीठ, एक चम्मच भरून मीठ आणि त्यानंतर टाकले लिक्विड. आता मिठामुळे डब्यांना प्लास्टिकच्या खूप छान अशी चकाकी येते आणि या डब्यांमध्ये आपण काही जे कडधान्य ठेवतो तर ते कडधान्याचा जो काही वास असतो तो वास सुद्धा निघून जातो. लिक्विड टाकले, लिक्विडमुळे जे काही प्लास्टिकचे डब्बे आहेत किंवा भांडे आहेत त्यांना छान अशी चकाकी येते, जी शायनिंग आहे ती शायनिंग तशीच राहते. तर तुम्ही इथे पाहू शकता, फक्त मी ह्या पाण्याने हाताने छान असे साफ करून घेते आणि तुम्हाला इथे रिझल्ट समोर दिसतच असेल की जे जुनं भांडं आहे किंवा न धुतलेलं भांडं आहे त्याच्यावरती घाण तशीच दिसते आणि जे धुतलेलं भांडं आहे ते एकदम चकचकीत दिसतंय. तर अशा सोप्या पद्धतीने आपण हे धुवून घ्यायचं आहे. त्या व्यतिरिक्त जर एखादा डब्बा खूप जास्त चिकट असेल तर ते कसं काढायचं घासणीचा वापर न करता, तर असा एक रुमाल घ्यायचा जो थोडासा चरबरीत असेल किंवा मग जो ब्लाऊजचा पीस असतो तो ब्लाऊजचा पीस घ्यायचा आणि त्याने मग या पाण्यामध्ये बुडवून छान असा तो डब्यावरती फक्त फिरवून घ्यायचा. डब्यावरती फिरवता क्षणी त्याच्यावरची सगळे जे काही तेलकट चिकट डाग आहे ते निघले जातात. त्यासोबत आपण जर मीठ आणि पाणी एकत्र केलं तर डब्यांचा चिकटपणा फक्त धुतल्या क्षणी तो लगेचच निघून जातो आणि डब्यावरती छान अशी आहे तर तशीच्या तशी चकाकी येते. तर पहा, आपल्या बायकांना डब्बे असे प्लास्टिकचे आवडले की आपण ते घेऊन तर येतो, पण त्यांची काळजी कशी ठेवायची हे आपल्याला माहीत नाही. आपण स्क्रबने, साबणाने किंवा मग तारेची घासणी असते त्याने ते काळपट डाग काढायला जातो आणि त्या प्लास्टिकच्या डब्यांवरती चरे पडतात, म्हणजे त्याच्यावरती जी काही पॉलिश असते ती सगळी पॉलिश निघून जाते. मग तीच पॉलिश जर आपल्याला तशीच ठेवायची असेल तर त्यासाठी आपल्याला फक्त एक चम्मच भरून मीठ आणि लिक्विडच्या साह्याने हे डब्बे छान असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. कारण हे डब्बे ट्रान्सपरंट असल्यामुळे मांडणीला आपण लावल्याच्या नंतर ह्या डब्यांमुळे मांडणीला खूप छान अशी शोभा येते, कारण आपण त्यामध्ये डाळी वगैरे ठेवतो, त्या दिसत असतात. रंगीबिरंगी वस्तू दिसल्या की मग आपल्या किचनमध्ये खूप छान असं वाटायला लागतं. त्यामुळे आपण हे प्लास्टिकचे डब्बे प्रत्येकच घरामध्ये किचनमध्ये हे प्लास्टिकचे डब्बे वापरले जातात. तर तुम्हाला सुद्धा तुमचे प्लास्टिकचे डब्बे छान असे चकचकीत ठेवायचे असतील किंवा त्यांची छान अशी काळजी घ्यायची असेल तर अशाच पद्धतीने मस्त असे फक्त पाण्याने धुवून घ्या. तर तुम्ही इथे पाहू शकता सगळेच डब्बे आणि डब्याचे जे काही झाकण आहे ते सगळं मी ह्याच पाण्याच्या साहाय्याने फक्त हाताने धुवून घेते. याला कापड सुद्धा लावायची गरज नाहीये. एखादाच डब्बा थोडासा तेलकट किंवा चिकट जास्त असेल तर तोच फक्त आपल्याला एखाद्या कापडाच्या साहाय्याने फक्त हात फिरवून घ्यायचा आहे, त्याच्यावरची लगेच जी काही घाण आहे ती निघली जाते. आता हे डब्बे पूर्ण घासून झालेले आहेत. मी तुम्हाला ना इथे थोडेसे हे डब्बे वॉश सुद्धा करून दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता की डब्बे धुतल्याच्या नंतर सुद्धा ना त्या डब्यांवरती जी काही चकाकी आहे तर ती चकाकी तशीच राहते. आता धुतल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही इथे बघा डब्बे अगदी आपले चकचकीत, जसे नवीन डब्बे घेऊन येतो मार्केटमधून त्याच प्रकारे डब्बे इथे चमकत आहेत. आता उरलेले बाकीचे डब्बे सुद्धा मी सगळे असे स्वच्छ धुवून घेते. आता त्यानंतर मी तुम्हाला एक टिप सांगते की हे डब्बे आपण बऱ्याचदा काय करतो ना, पहिले सुकून घेतो आणि त्यानंतर पुसून घेतो. तर डब्बे सुकवायच्या अगोदर आपण हे डब्बे छान असे पुसून घ्यायचे आणि त्यानंतर मग फॅन खाली सुकायला ठेवायचे. त्यामुळे डब्बे छान असे सुकलेही जातात, त्याच्यावरती कोणतेही पाण्याचे डाग राहत नाहीत, म्हणजे पाण्याचं जे पाणी राहतं त्याचे डाग डब्यांवरती पडत नाहीत आणि सुकायला सुद्धा लवकर मदत होते. तर तुम्ही इथे पाहू शकता डब्बे आणि डब्याचं जे काही झाकण आहे ते पूर्ण असं मी मस्त असे क्लीन करून घेतलेले आहेत. फक्त धुवून घेतलेले आहे तरी सुद्धा डब्बे जे आहेत ते नव्यासारखे डब्बे दिसायला लागलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमध्ये आता जर साफसफाई चालू असेल तर अशाच पद्धतीने छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून प्लास्टिकचे डब्बे फक्त 1 चम्मच मीठ टाकून पाण्यामध्ये मस्त असे धुवून घ्या, म्हणजे आपल्या डब्यांना जी चकाकी आहे ती चकाकी तशीच्या तशी राहील आणि डब्बे अगदी सहजरित्या स्वच्छ होतील. जास्तीची मेहनत सुद्धा आपल्याला करावी लागणार नाही. तर जर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करा आणि तुमचे डब्बे छान निघलेत का नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.